श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त श्रद्धा या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मकर संक्रांत आत्ता जवळ आलेली आहे. पंधरा तारखेला मकर संक्रांत आहे. तर मकर संक्रांतच्या दिवशी आपल्याला कोणती कामे करायची नाही आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी मकर संक्रांतचा शुभ मुहूर्त काय आहे, मकर संक्रांत कधी आहे किंवा मकर संक्रांतीला आपल्याला काय दान करायचे आहे आणि मकर संक्रांत कशावर आहे, म्हणजेच कोणता कलर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी घालायचा नाही आहे, तर हे मी सगळं या व्हिडिओ आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तरी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुद्धा थोडीशी माहिती देते. तर मकर संक्रांत हिंदू धर्मात मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याचं मकर राशीत प्रवेश होतो. प्रत्येक शुभकार्य जसे की लग्न, घर घर बांधणे, घर खरेदी करणे, मुंडन करणे इत्यादी अनेक ठिकाणी याला लोहरी असे म्हणतात. तर म मकर संक्रांतीला सनातन धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्त्व दिले जाते. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यावर्षी मकर संक्रांतीचा सण पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाणार आहे. मकर सूर्याचं मकर राशीत प्रवेश होताच प्रत्येक शुभकार्य करण्यास शुभ शुभकार्य केले जाते, जसे की लग्न, घर बांधणे किंवा घर खरेदी करणे इत्यादी. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानसुद्धा करायचं आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळापासून बनवलेल्या वस्तूचे दान केले जाते. यावेळी मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुरुवात साजरी होणार आहे. मकर संक्रांतीची सुरुवात चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून त्रेचाळीस मिन मिनिट मिनिटे वाजता होईल. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त पंधरा जानेवारी सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी पाच वाजून चाळीस वाजता समाप्त होईल. आणि महापुण्यकाल सकाळी सा सव्वा सात ते नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. तर या महान काळात आपल्याला स्नान करायचं आहे आणि दान करणे पण शुभ मानले जाते. आणि विजय मुहूर्त आहे ब दोन वाजून सोळा मिनिटे ते दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे. तर या दिवशी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला हे कामे विसरूनसुद्धा करायची नाही आहेत. तर अशी कोणती कामे आहेत? तर तमासिक तामासिक अन्न खाऊ नका, म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी उपद्रवी अन्नाचे सेवन करायचे नाही आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी कांदा लसणा लसूण दूर ठेवायचा आहे, म्हणजे त्याच्यापासून आपल्याला कोणतेही अन्न खायचे नाही आहेत. मांस देखील सेवन करायचं नाही आहे. चुकीचे भाषण वापरू नका, म्हणजे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही चुकीचं चुकीचे शब्द बोलायचे नाही आहेत, कोणाही कोणावरही रागवायचं नाही आहे, कोणासाठीही अपशब्द वापरायचे नाही आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी आप झाडे तोडायचे नाही आहेत, म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळसही तोडू नये, या असे करणे अशुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला औषधे घेऊ घेऊ घ्यायचे नाही आहेत. या दिवशी कोणत्याही प्र औषधे म्हणजे कोणत्याही प्रकारची आपल्याला नशा करायची नाही आहे किंवा दारू, सिगारेट, गुटखा इत्यादीचे सेवन टाळायचे आहे. तसेच या दिवशी मसालेदार अन्नाचेही सेवन करायचे नाही आहेत. गंगा स्नान, या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न सेवन करायचे नाही आहेत. या दिवशी गंगा किंवा इतर कोणत्याही नदीत जाऊन स्नान करावे, हे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरी म्हणजे को तुमच्या घरी कोणीही आलं तर त्याला रिकाम्या हाताने घरी पाठवायचं नाही आहे. समजा तुमच्या घरी कोणी भिकारी, साधू किंवा वृद्ध आले तर त्यांना रिकाम्या हाताने परत जाऊ द्यायचं नाही आहेत. तर ही अशा प्रकारची कामे आहेत, ही आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करायची नाही आहेत. म्हणजे कोणी आपल्या म्हणजे उपद्रवी अन्नाचे सेवन करायचे नाही आहे, कोणाला अपशब्द बोलायचे नाही आहेत, झाडे तोडायची नाही आहे, तुळस तोडायची नाही आहे, कोणत्याही प्रकारची नशा करायची नाही आहे किंवा स्नान चांगले करायचे आहेत, म्हणजे स्नान केल्याशिवाय अन्न सेवन सेवन करायचं नाही आहे. आणि कोणालाही आपल्या घरी कोणीही येऊ द्या दारापुढे तर त्याला रिकाम्या हाताने आपल्याला घरी पाठवायचं नाही आहे. अशा प्रकारे ही जी सहा कामे आहेत ती आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून करायची आहेत. म्हणजे चुकूनही कोणाला काही बोलू नका, अशी कामे करू नका, तर मग नाहीतर त्याचे परिणाम आपल्यालाच भोगायला लागतील. तर अशा प्रकारे मी तुम्हाला शुभ मुहूर्त काय आहे, संक्रांत आणि संक्रांतीला आपल्याला कोणती कामे करायची नाही आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.